मनापासून आवडतो.
राजश्री सोल से सारे अपडेट्स पाने के लिए बेल आइकन दबाइए।
तुम्हालाही छान आज अनुभव येईल. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांचं आठवी, नववी, दहावी
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा।
तसेच माझ्या सर्व विद्यार्थी
शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा आद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीम् अभयदां जाड्यान्धकारापहा। हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदाम्।
सर्व सहकारी शिक्षिका यांनाही मी इथे निमंत्रित करते की सरस्वती पूजनासाठी सर्वांनी यावं. इयत्ता दहावीचे विद्यार्थी त्यांनी सुद्धा सरस्वती पूजन करत आहेत आणि श्रीफळ सरस्वती मातेला अर्पण करत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये ज्ञानाची वृद्धी हो ही सरस्वती मातेला मी आज वंदन करते आणि या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करते.
सगळ्यांनी सरस्वती पूजन करा म्हणा शिक्षकांनी.
सर्व शिक्षकांनी सुद्धा सरस्वती पूजन करावं असं भाले सर यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे.
मॅडम, इकडे बघा, समोर समोर बघा.
ज्या पद्धतीने विद्यार्थिनींनी जसं सरस्वती पूजन केलं, तसे शिक्षिकाही त्या विद्या देणाऱ्या आहेत, त्यांनी सुद्धा सरस्वतीचं पूजन करून शारदा मते या सुद्धा छानपैकी सरस्वतीचं नाव असलेल्या पूजन करत आहेत. हो. सहज मनाच्या संस्काराची उत्तम आहे शाळा, म्हणूनच अ आ इ शिकण्यासाठी नियमित जा बाळा शाळा. सर्व विद्यार्थ्यांनी दररोज शाळेमध्ये यायचं आहे. या ठिकाणी भाले सर, इयत्ता आठवीचे वर्ग शिक्षक, सरस्वतीचं पूजन करत आहेत. टाळ्या. व्हिडिओ चालू आहे.